म्हणजे किती उर्मटपणा आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की होय, आम्ही आमच्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवतोय. उद्या आम्ही आमच्या कुत्र्याचं नाव देवेंद्र ठेवलं, अजून काय नरेंद्र ठेवलं, अजून काय विजयेंद्र ठेवलं, आम्ही काही ठेवलं, तुम्हाला कशा. श्रीकांत भारतीयमध्ये जर सत्तेची मस्ती असेल, श्रीकांत भारतीमध्ये जर सत्तेची नशा असेल, तर ती सत्तेचा माज उतरवण्याची ताकद महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमीमध्ये, शंभूप्रेमीमध्ये आहे. कुठे आहेत आता ते अंधभक्त भाजपचे? घाणेरड्या वेगळ्या वेगळ्या कमेंट, काही बोला, वाईट कमेंट टाकतात. आता बघा तुमच्या नेत्यांनी किती वाईट आपल्या आपल्या शंभूराजाची, कारण जी अंधभक्त जमात आहे ती सुद्धा आमचेच भैताड बहुजन हे चुकलेल्या वाटेवरचे प्रवासी आहेत. आता ते काही बोलणार आहेत का? श्रीकांत भारतीयांनी नाक घासून महाराष्ट्राची माफी मागणार आहेत का? मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, यांनी श्रीकांत भारतीयवर कारवाई करणार का? ह्यांची हिंमत कशी होते शंभू नाव ठेवण्याची? ह्यांची हिंमत कशी होते शंभू नाव एका घरातल्या, म्हणजे मला नाव सुद्धा घेऊ वाटत नाही, इतक्या वेदना होतात.